नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर आणि हा असा पेडणे तालुका बाजारपेठ जे भगवती देवूळ समोर दिसतात ते तुमचे तुमका भगवती देऊळ असा आणि मोदल रस्ता जो असा त्या रस्त्याची किती हालत आय ह्या ठिकाणी जे उदक येतं वयल्यान वगैरे हो ते सगळे हांगासर आठवतात आणि खड्डो पडलेला आणि व्हिडिओ काढपाचं कारण किती तर आमचे आता पुनाव येतात लागी पावले म्हण तशी हो जो रस्तो रस्ता हो जो जो करूंक जाय जातो तो केल्लो ना जे हे सकारे जे रस्त्याचे हे असतात खडी ती टोकदार आलेली आणि हो खडो पडलेलो ह किती वर्सां झाली हा रस्तो जाल्लो ना कडल्यान व मधला रस्त्या मन्सिपाल्टी घेतात आणि ह्या खड्ड्यान जर गाडी गेली उदक ती सायडीच्या घरांनी आणि दुकानांनी वयता आणि हांव रिक्वेस्ट करता म्सिपाल्टी जी हांगासर जो खड्डो असा तो पुनवेच्या पहिली खड्डो बुजवतो तो खड्डो आसल्या कारणान जे आता पुनवे तरंगा त्या भार जो येता ते नुसत्या पायाने येतात आणि टोकदार जे फातर आहात ते खडी आहात ती खडी लागण्याची शक्यता चढ आ वर्षाप्रमाणे ही परिस्थिती दर वर्षा अशीच परिस्थिती आहे हे गटार साफ ना गटार पॅक झाले असतात हा सर विचारणारा कोण ना